हॅलो भाऊ, <clears throat> आजचा आमचा vlog आहे. पहिल्यांदा vlog काढून राहिलो. Vlog म्हणजे काही आम्हाला समजत नाही. आम्ही आहे विदर्भातले पोरं. आलो आम्ही आता वावरात. हे दिसून राहिलं तुम्हाला, हे दिसून राहिले तिघी पिवळी पिवळी कशी काय बढिया दिसते. पुऱ्या वावरात हरभऱ्यात हे तिघी दिसून राहिली तुम्हाला. आता आम्हाला लागते फवारा मारा लागते. हा आता हे पिवळी पिवळी तिघी दिसून राहिली, त्यातच मला लागते फवारा मारे हरभरा. अभी हम है खेत में, फवारा मार रहे हैं चने पर. आपको दिख रहे होंगे सब कुछ. देखो, ये मेरे भाई है, वो पानी पर है, मतलब Pump का पानी क्या बोल रहे हो हम?
Oh my God.
मराठी में आते हैं अब, हमको तो हिंदी नहीं आती है. और आम्ही मौराला फवारा आता हरभऱ्यात. हा आमचा असा विदर्भातला हरभरा, अमरावतीतला गावातला हरभरा, आमच्या चांदूर बाजार पाहून घ्या.
Oh my God.
असा हरभरा आहे. सपोर्ट करा आम्हाला. तुम्ही सपोर्ट नाही करत, काही नाही करत, त्याच्यानं आम्ही काही व्हिडिओ टाकत नाही बा. आमचा पहिलाच vlog आहे म्हटलं. हा पाहून घ्या. हे बा, हे आमची लिटरची टाकी भरली, भाऊने भरली.
Oh my God.
आता एवढाच राहिला फवारा आमचा. आता आम्ही जाणार आहे घरी. तुमच्या गावात काय रुपये रोज आहे फवारावाल्याले और पाणीवाल्याले काय आहे सांगा कमेंटमध्ये. हा हा आता तुम्हाला चेहरे बिरे दाखवतो. आम्हाला पाहून घ्या. हा आम्ही दोघं जण फवारे मारून राहिलो. हा मी पंपावर आहे, हे भाऊ पाणीवर आहे.
Oh my God.
आमच्या गावात 550 रुपये सट आहे, म्हणजे 250 रुपये पाणीवाल्याले, 300 रुपये फवारवाल्याले. तुमच्या गावात काय रोज आहे काय नाही आम्हाला कमेंटवर सांगा, म्हणजे तुमच्या गावातही माहीत पडन काय रोज आहे काय नाही. रोज काही वाढून नाही राहिला आपल्या विदर्भात अमरावतीत गावात रोज काही वाढून राहिला. बायाले रोज चालला 200 रुपये रोज आहे मायाले, माणसाले तेवढाच रोज आहे.
Oh my God.
त्याच्यापेक्षा जायचं कापसाले झाले पुरते का हो? कापसाले झाले पुरत काय, कापूस झाले पुरते. फवाराय पण काही नाही, कारण पंपही आपलं, सारं आपलंच, चार्जिंगही करावं आपणच, खर्चही करावं आपणच. हात भेटू राहिले काय 3 टिकल्या फक्त आहे नाही काय. त्यापेक्षा मस्त बाया संग जा कापसाले सायच्याले बसून मस्त ते संग गोष्टी करा, इकडल्या तिकडल्या कुटाण्या करा बाया संग मस्त. 2 वाजता पोटातलं पाणी नाही आलं काही नाही, मस्त याव घरी मस्त टटरावून 200 रुपये भेटते मस्त. त्या मायाबीन पा बरं वावर घ्यास लागते, 10-12 टाक्या माराच लागते तेव्हा ते घरी तेव्हा जा लागते. आता पा आम्ही सकाळपासून आलो, वावर राहिले एवढं, आता मारून जा लागते. पोटात काही नाही, पोटात कावळे बोंबलून राहिले.
असं आहे ते. तर सांगा बा, हा कसा वाटला आमचा व्हिडिओ काय नाही, तर सांगत जा काही, म्हणजे कोणता कसा कसा व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, कसा कसा नाही, आहे नाही काय. हां चला मग फवारा मारा लागते बा, नाही तर तो मालक येईन तो म्हणून सायाचा व्हिडिओज बनवून राहिला, व्हिडिओज बनवून राहिला, आहे नाही काय, बोंबलत बसन तो, आहे नाही काय. माय बी तासे भुला माणूस. ठेवतो मग.